चालू आहे का?
आता वसुली भाई भाई
पडला पडला काय ना.
लावणी फुल फोकस, लव फुल फोकस. हा आता इन्स्ट्रुमेंट करायला चालू आहे.
तिथं पाहिजे ना, तिथं पाहिजे ना. एक मिनिट.
यांचं काय चालू आहे काय माहिती.
मोठ्या मोठ्या ऑर्डर व्लॉग चालू आहे का?
आता वसुली भाई भाई भाई
पडला पडला काय ना होत. चल चल चल, भेटल पोरगी, काय नाही होत.
लग्नासाठी
जाऊ दे, इथे मला लागायचं काहीतरी.
अरे
झटका.
अरे पोरी मन बघतात, चेहरा नाही.
म्हणून एवढे वर्ष झाले राहिले मी.
मन चांगलं पण पोरगी भेटत नाही आपल्या भावाला. पण मी प्रत्येक ब्लॉग मध्ये तुझ्या शैली ऍड करतो माहिती आहे ना, पण नक्की भेटेल भेटेल.
ए काय काय तीन लागतील ना. ड्रम ड्रम ह्याच्यात काय?
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मेस्त्री तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला वरात स्टँडिंग शो आहे आणि दोन रोटो दोन जोडी बेसचंच काम आहे. आता पोरं इन्स्ट्रुमेंट वगैरे काढायला चालू आहे, म्हणजे चंदू आणि डोड्डो. मगाशी बघितला ना तुम्ही, हा काम करतोय ते दाखवतोय.
तो काम करतोय ते दाखव पहिला.
आणि बाकीचे आपला लव आणि वसुली आतमध्ये आहे इन्स्ट्रुमेंट काढायचं. <laughs> तर आता आपण आणि साकी नाक्याला शो आता आपण निघणार आहे थोड्या वेळातच आणि शो चालू करू. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, सत्तावीस तारखेला मी शिर्डीला चालत जाणार आहे, तर तो पण आपण व्लॉग काढायचा प्रयत्न करू. आणि ती पालखी म्हणजे आपली काय ते साई सेवक दादर, तर ते काय मी नऊ दिवसाचे व्लॉग काढणार नाहीत, फक्त नेमकेच काढील, कारण ते पदयात्रा दाखवण्यासाठी किती पब्लिक असते किती काय नाही. तर एक नाशिकला काढील आणि एक शिर्डीत पोचताना काढील किंवा पहिल्याच दिवशी काढील. ब्लॉग फिक्स नाही माझा, पण शंभर टक्के प्रयत्न करेल मी काढायचा ब्लॉग. तर आता मी इन्स्ट्रुमेंट काढतो, तर तुम्हाला डायरेक्ट थोड्या वेळात भेटतो. चला.
One hour later.
तो ह्याला बाबू बोललाय, स्क्रू ड्रायव्हर ते बाबू. आणि सेटअप रेडी झालेला आहे आपला. आणि मी पण पोचलोय, कारण मी let आलोय. आणि टोटला शूज घ्यायला गेलो म्हणून उद्या त्याची मॅच आहे पोलादपूरला, पोलादपूर प्रीमियर लीग. टोटलला फुल मजा चालू आहे कनेक्शन. आणि लवेंद्र आणि चंद्रेंद्र, काय बोलशील चंदू माझ्या ब्लॉग मध्ये? काय बोलशील?
टॉर्च दे, टॉर्च इकडे.
दिसत नाही.
चालू आहे चालू आहे ब्लॉग भाई मस्त. तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी आता. जरा इन्स्ट्रुमेंट वगैरे लावलेच आहे, जरा टाइमपास करतो, पोरांबरोबर मस्ती करतो. डोडोची रामागडी करतोय आपला भाऊ, सिम्बॉल होतोय. डोडो फक्त बाबू बोलला, डोडो फक्त बाबू बोलला, फक्त बाबू बोलला तर लगेच लावलं त्यांनी सिम्बॉल.
नाही भेटत आहे. त्याला विचार, त्याला रोटो वाजवाय कोणी शिकवलाय?
चंदुनी चंदुनी
मी त्याला घेणारच नाही डोडोला ब्लॉग मध्ये.
त्याला विचार रोटो वाजवाय कोणी शिकवलाय?
रामागडी
तिकडे बघ.
नवीन स्टाईल आणि एक वरती लावल्या भोंगा.
अरे दापोलीला आवाज सोडतो ना आत्ताच. अरे दापोलीला आवाज सोडतोय आत्ताच ते ऑर्डर साठी.
वसुली.
भाई पार्टी फिक्स झाली पाहिजे. टेन्शन नाही.
नाही नाही बरोबर आहे.
हा राहू दे, वरच लय आवाज.
आणि लव वरती उजेड पडा, लव एलईडी लावतोय.
गजब बेइज्जती.
अरे चंदू
ए लव, अरे भिंतीला भिंतीला उजेड लागेल सगळा.
ए सुंदरबागचा राजा ह्याच्यात अडकव.
अरे तिथे स्टँड दिलाय तो बघ.
एक काम एक काम कर, त्या तोंडावर राहू दे बरोबर एकदम, तुझं तोंड दिसत.
स्वतः स्वतःच्या उजेडासाठी लाईटी लावतोय. लावणी फुल फोकस, लव फुल फोकस. हा ए आता झाला परत काला काला झाला काला.
ए डोटो,
ते बोलले ते थोबड्याला चांगला नाही दिसत, म्हणून तिकडून काढा, ह्याच्यावरती लावा आपल्या भोंग्या स्टँडवर.
ए डोटो, तोंडा बघ, लावला बघ जरा.
काम कर, ये खाली. ए खाली ये नाही लागायचं.
हे जा ना जा ना जरा, मग काय झालं. तर मित्रांनो आता आम्ही कॉफी प्यायला आलेलो. हे बघा शेवटी पार्सल घेतली कॉफी आणि गण्याने दिलेली कॉफी. तर नवरा नवरी आले आता डायरेक्ट तुम्हाला वाजवताना भेटतो मी. चला हे बघा फोन चालू झालेत कंटिन्यू, तर तुम्हाला डायरेक्ट वाजवताना भेटतो मी आता. चला
चलिए शुरू करते हैं।
गाजत काय वाजत गाजत.
तर मित्रांनो, आजचा पण आपला शो संपलेला आहे. इन्स्ट्रुमेंट काढा चालू केला आणि जास्त वेळ नाही वाजवलं. हे बघा, आणि आज अक्षयला बुक केलेला आपण. आणि चंदू बघा तिकडे बसलाय. शिवा मीटिंग चालू आहे भावाची. तर इन्स्ट्रुमेंट वगैरे काढतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो आता मी. आणि फुल दमलो आज, फुल वैताग आलेला. कारण पब्लिक होती पण एवढी पण नव्हती, पण मजा आली. काम काढलं आपण. वसुली आपण दमलेलं आहे. तर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट ठेवून भेटतो. चला चले पत्त्या, काम कर.
A few moments later.
तर इन्स्ट्रुमेंट आता ठेवून दिला टेम्पो. आता आम्ही निघालोय आपल्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये इन्स्ट्रुमेंट ठेवायला. तर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट तिकडे ठेवतो आणि भेटतो तुम्हाला. चला थोड्या वेळात.
आता जेवढा
पोरं दमलेले आहेत वाजून. हे मजा आली वाजवायला ना कडक वसुली नॉनस्टॉप झांज.
तर थोडा वेळात भेटूया, चला. तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलो आणि टेम्पो याची वाट बघतोय. बघा, ऑफिस वगैरे खोलून ठेवलंय. तर आजचा ब्लॉग नक्की सांगा कसा आहे. आणि तुम्हाला मी स्टार्टिंगलाच बोललो की मी सत्तावीस तारखेला काहीतरी होतं लाईटीला, सत्तावीस तारखेला मी शिर्डीला चालत जाणार आहे.
मागवलंय.
साई सेवक पालखीमधून दादर ते शिर्डी चालत जाणार पदयात्रा.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर संस्कार पण असेल, पण त्याची एक्झाम नाही आहे, पण येणार होता, नाही आहे त्याची एक्झाममुळे. तर तो पण मी ब्लॉग काढील शंभर टक्के. शंभर टक्के म्हणजे कन्फर्म नका समजू, ते पण नऊ दिवस नाही काढणार आहे, कारण चार्जिंगचा इश्यू येतो, सगळ्या गोष्टी येतो. कारण दुपारीच आम्हाला चार्जिंग करायला भेटते, नंतर पूर्ण दिवस चार्जिंग करताना ना, आणि परत ब्लॉग एडिट करा, हे ते सगळ्या गोष्टी. आणि ते जर समजा मी ब्लॉग शूट केले ते लेटच येतील, कारण नऊ दिवसामध्ये ते एडिट करणं आणि चालणं पण असं, त्यामुळे एडिट करणं लगेच होणार नाही मला. तर मी नक्की काढायचा प्रयत्न करेल. आणि आपल्या जेव्हा नाशिकला साईलीला आणि साई सेवक पालखी एकत्र येते तोही ब्लॉग मी शूट करायचा प्रयत्न करेन. आणि शिर्डीला पोचताना आणि जेव्हा इथून मुंबईतून म्हणजे दादर ते ठाणा तो एक ब्लॉग शूट करेल, शंभर टक्के ट्राय करेल मी. आणि बाकी माझे फॅन लोक बघतात मला
बस झाला आता, कट कर.
बोल ना काहीतरी ते, बोल काहीतरी,
शूट करताना.
ते
काहीतरी बोल ना.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ते ते.
राहू दे, काय नाही.
काय नाही. तर चला मित्रांनो, टेम्पो पण आला, इन्स्ट्रुमेंट काढायला चालू केलंय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.